मिळाली पाहिजे आणि म्हणून संपूर्ण विजेच्या फीडरचं सोलरायझेशन करण्याचं काम आपण हाती घेतलं आहे. आणि मला सोलापूर जिल्ह्याचं अभिनंदन करायचं आहे की याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावर सोलापूर जिल्हा आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी 2026च्या डिसेंबर पर्यंत मला विश्वास आहे, खरं म्हणजे पुढच्या आषाढीला जेव्हा मी येईल तोपर्यंतच 80% सोलापूरच्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तासाची वीज ही मिळणं सुरू झालेलं असेल आणि डिसेंबर पर्यंत जवळजवळ सगळ्या शेतकऱ्यांना ती मिळेल, अशा प्रकारचा प्रयत्न हा आपला या माध्यमातून आहे. आज आपल्याला माहिती आहे की आत्ताच रावल साहेबांनी सांगितलं, मोठ्या प्रमाणात विपणनाची व्यवस्था कृषी उत्पन्न बाजार समित्यांमुळे आज आपल्याला माहिती आहे की एक हक्काचं स्थान हे आपल्या शेतकऱ्यांना मिळालं, एक मार्केट मिळालेलं आहे. अशा प्रकारे गावोगावी आपल्याला मार्केट कसं देता येईल, गावातली जी आपली सोसायटी आहे त्या सोसायटीला बहुउद्देशीय मल्टीपर्पज सोसायटीमध्ये परिवर्तित करून माननीय मोदीजींच्या आणि अमितभाईंच्या नेतृत्वाखाली 18 प्रकारचे व्यवसाय हे गावातल्या प्राथमिक सोसायटीला देण्याचा निर्णय आपण केलेला आहे. आणि त्या माध्यमातून ही सोसायटी व्यावसायिक तर होईलच, पण ही मार्केटमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये लिंकेजचं काम करेल. स्टोरेज असेल, कोल्ड स्टोरेज असेल, अशा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तयार करून आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना कशा प्रकारे योग्य भावातच त्यांचा माल विकला गेला पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था या माध्यमातून करण्याचा आपला प्रयत्न आहे. आज मला अतिशय आनंद आहे की आपला सोलापूर जिल्हा आणि या पंढरपूर तालुका हे एक प्रकारे फलोत्पादनाचे केंद्र झालेले आहे. या ठिकाणी आपल्याला केळी असतील, डाळिंब असतील, बेदाणे असतील, ऍपल बेर असतील, वेगवेगळ्या प्रकारे आज आपण पाहू शकतो की इतक्या मोठ्या प्रमाणात ड्रॅगन फ्रूट असेल, सगळ्या प्रकारचे चांगले फळं त्याची निर्मिती, उत्तम क्वालिटीची निर्मिती, एक्सपोर्ट क्वालिटीची निर्मिती या ठिकाणी होते. आणि म्हणून मला विश्वास आहे की ज्या ठिकाणी कर्तृत्ववान अशा प्रकारचे शेतकरी आहेत त्या ठिकाणी त्यांच्या कर्तृत्वाला साजेशी ही आमची पंढरपूरची कृषी उत्पन्न बाजार समिती देखील आहे, जी महाराष्ट्रामधली एक अतिशय चांगली आणि अग्रणी अशा प्रकारची बाजार समिती आहे, जी खऱ्या अर्थानं अनेक वर्ष मोठ्या मालकांच्या त्या ठिकाणी एक प्रकारे नेतृत्वाखाली आणि त्यांच्या दिग्दर्शनाखाली काम करते. आणि आज मी खरं म्हणजे प्रशांत मालक तुम्हाला आणि आमचे हरीशजी असतील किंवा इथली जी कृषी उत्पन्न बाजार समितीची सगळी टीम असेल, या टीमला मनपूर्वक शुभेच्छा देतो की आपण अतिशय चांगलं काम करता आहात. भविष्यात याची व्याप्ती वाढवण्याकरता एकदा आमच्या जयकुमार रावलांची भेट घ्या आणि जेवढ्या योजना आपण तयार केलेल्या आहेत त्या सगळ्या योजनांचा लाभ या कृषी उत्पन्न बाजार समितीने घ्यावा आणि तो लाभ आमच्या शेतकऱ्यांना द्यावा, अशा प्रकारची विनंती आपल्याला करतो. पांडुरंगाच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो आणि आपण या चांगल्या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर कर्नल सुधाकर.